धोकादायक शालेय इमारत व संरक्षण भिंती अभावी विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात. तालुक्यातील जीप उर्दू पूर्व माध्यमिक शाळा पातुर्डा बी येथील इमारत धोकादायक अवस्थेत पोचली असून सुमारे 300 विद्यार्थी जीव धोक्यात घालून शिक्षण घेत आहेत. शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेत इमारतीची पाहणी करण्यात आली असता फर्स्ट फ्लोअरवरील छताचा प्लास्टर गळत असून जिन्याच्या स्लॅबवरून सिमेंट निघत आहे. मागील भिंत जीर्ण झाल्याने ती कोसळण्याच्या स्थितीत आहे. पावसाळ्यात छतावरून पाणी झिरपत असल्याने विद्यार्थ्यांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला आहे. परिणामी फर्स्ट फ्लोअरवरील वर्गखोल्या वापरणे बंद करण्यात आले आहे. याशिवाय शाळेला संरक्षण भिंत नसल्याने आणखी एक गंभीर समस्या निर्माण झाली आहे. शाळेसमोर खंडवी उखडगाव महामार्ग असून रोजच्या रोज विद्यार्थी हा मार्ग ओलांडतात, परंतु शाळेसमोर गतिरोधक म्हणजे स्पीड ब्रेकर नसल्याने अपघाताचा धोका नेहमीच डोळ्यासमोर उभा राहतो. शाळा व्यवस्थापन समितीने या गंभीर समस्येकडे लक्ष वेधून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जीप बुलढाणा यांना निवेदन दिले असून तातडीने संरक्षण भिंत बांधून देणे, गतिरोधक बसविणे तसंच शाळेच्या इमारतीची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. सदर निवेदनाची प्रत माननीय जिल्हाधिकारी, शिक्षण अधिकारी, गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी तसंच ग्रामपंचायत पातुर्डा बी यांना देखील पाठवण्यात आली आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.
आज आम्ही पातुर्डा गाव, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा, आज आम्ही अठी आलो बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय अठी. आमचा या समोर उद्देश एकच आहे का अठी साहेबाकडे आम्ही मागणी केली का बा आमच्या शाळेला सुरक्षित भीत नाही आणि आमच्या शाळाची जी इमारत आहे ते बंदी घसरून गेलेली आहे, त्याची व्यवस्था एकदम नासूर व्यवस्था अशी आहे त्याची. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब व शिक्षण समिती अधिकारी साहेब, गट विकास अधिकारी साहेब आणि शिक्षण अधिकारी साहेब यांच्याकडे हे निवेदन दिलेले आहे आणि आम्ही आमची मागणी मागितलेली आहे. जर का पुढचे 15 दिवसात हे मागणी आमची पूर्ण नाही केली तर आम्ही हे लोकशाही मार्गाने आंदोलन करू व इतर याचा परिणाम मग हे.